कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
विंग्स फॉर ड्रीमच्या माध्यमातून नवीन उपक्रम राबवण्यात आलाय. येत्या मे महिन्यात मतदान आहे. संपूर्ण महाराष्ट्र याची अतिशय उत्सुकपणे वाट पाहत आहे. प्रत्येक जग वेगवेगळ्या पक्षासाठी आपले मत जाहीर करत आहे. एक मत किती महत्त्वाचं आहे याविषयी जनजागृती करण्यासाठी विंग्स फॉर ड्रीमच्या माध्यमातून फलक बनवण्यात आले. या प्रत्येक फलकावर वेगवेगळ्या प्रकारचे स्लोगन लिहून ते सर्वसामान्य लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यात आली आहे. सोबतच पथनाट्यामधून लोकांपर्यंत जनजागृती पसरवण्यात आली आहे की तुमचे मतदान किती महत्त्वाचं आहे. या कार्यक्रमातून लोकांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक करून आपले महत्त्व पटवून देण्याचं काम करण्यात आलंय. हा कार्यक्रम फर्ग्युसन रोड कलाकार कट्टा या ठिकाणी करण्यात आला. यावेळी सोबत विंग्स फॉर ड्रीमचे वीस ते पंचवीस स्वयंसेवक उपस्थित होते. यावेळेस भरपूर लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी संस्थेचे अधिकारी रिचार्ड सर उपस्थित होते. सोबतच विंग्सचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. यामध्ये अजय महानवर, सोहित कांबळे, व्यंकी आकाश कांबळे तसेच All India Shri Shivaji Memorial Society Institute of Information Technology कॉलेजचे विद्यार्थी सोबत होते. आदी कर्मचारी वर्ग आणि सोबतच कॉलेज विद्यार्थी भरभरून प्रतिसाद दिला. तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघाचे सचिव आणि बाळकडू पत्रकार सतीश कुमार कोकरे यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश लोंढे, पुणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.